Ram Ram मंडळी. तर मित्रांनो, मी आलो सध्या आता आपल्या घरून. तर आता जावं लागतं मला ट्युशनले. तर आपण पहिले मारुती रायाचं दर्शन करून घेऊ इकडून मंदिरातलं. चला. बुद्धी दे बाबा. आप्पाची खोली आपल्या. बुद्धी दे आप्पा. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर हे सेटअप तर पाहिलं तशी या खोलीतलं. यो यो हा फोकस आहे आणि हे खुर्ची आहे. तर सगळ्यात पहिले नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुशिल लोणकर, भक्त मारुती रायाचा आजच्या या पूर्ण व्हिडिओत तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सगळ्यात पहिले मी तर चाललो ट्युशनले. 10 वाजतापासून 12:30 वाजेपर्यंत माझी ट्युशन आहे. ट्युशन झाली की मग आम्ही सगळेजण घरचे आज चाललो भागवत ऐकाले. तर आपल्या अकोटात भागवत चालू झालं, आज 3 दिवस झाले आपल्या <clears throat> गौरक्षणवर. गाई माताचं गौरक्षण तर पाहिलं असेल तुम्ही आपल्या अकोटातलं. तर तिथं आहे भागवत चालू. भागवत एकदम बढिया भागवत आहे, म्हणजे लहान महाराज आहेत, तर बरंच काहीतरी नाव आहे. तिथं गेल्यावर सगळं माहीतच पडते, नाव घेऊन सांगतो सगळं एकदम बढियापैकी. फर्स्ट टाईम आहे तिथं, पहिलंच वर्ष आहे. तुम्हाला ते भागवतही दाखवतो, पण पहिला मी ट्युशन करून घेतो. माही ट्युशन करतो आणि ट्युशन करून मला घरी भाजीपाला नाही लागते, भाजीपाला घेऊन जातो. मग तिथून आपण सगळेजण जाऊ भागवत ऐकायला. चलता चला. तर मित्रमैत्रिणींनो, आपण सध्या आपल्या मारुती संस्थांवरून निघालेलो आहोत. आम्ही आता पहिले करून घेतो दोघं जण ट्युशन. लक्ष आला मला घ्याले, 2 तासाचा क्लास आहे आमचा. मग आपण सरळ चाललो जाऊ मार्केटमध्ये.
2 hours later.
मित्रांनो, आम्ही सध्या सोनू चौकात. आमच्या गळ्यानं आता केळं घेतले. केळं किती घेतले जरा?
50 चे केले 20.
50 ते 20. ते त्या टाइमला तो डायलॉग लय चालला का हो आप्पा? केले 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 डस्का डझन डस्का डझन. गेला तो टाइम आता. कोणता चिवडा आहे?
आशीर्वाद नमकीन.
आशीर्वाद नमकीन चिवडा. नवीन चिवडा आला का आपल्या मार्केटमध्ये? घेऊन जा मग एक पाकिट. कितीचं आहे पाकिट ते?
सेल्फी कशाने माझ्यासाठी?
सेल्फी नाही, ब्लॉग आहे तो चालू आपला युट्यूबवर.
असं काय?
तुमचं नाव सांगायला लागेल ना, पुरे अकोटात नाव आहे तुमचं, ममता बेकरी. बर चला, कितीचं आहे ते पाकिट?
65 रुपये.
मित्रांनो, आम्ही आलो सध्या बाजारात, बाजार घ्यायचा आहे. लय चिलचिल आवाज चालू आहे. आलो बा कैरी गिरी घ्यायला, आलो बा कैरी गिरी.
कैरी नाही येणार रे भाऊ.
अरे कुठे भेटेल मार्केटमध्ये?
संपली.
अरे यार, लय खराब काम झालं मग आता. जेव्हा काय घ्या मग आम्ही आता?
सकाळी येते ना काही.
सकाळी. आता सकाळी नाही ना, आता जेवणाच टाइम झाला ना आता.
एहे, रहा नहीं जाता।
यो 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 काय कैरी कधी येईन सांगा बरं.
कैरी उद्या आहे ना.
मग आता मला जेवण कसं होईन? मला कैरीशिवाय जेवण नाही होऊन राहिलं, 8 दिवस झाले. गाजर गिजर आवडत नाही मला. काय गोपी दादा, पुऱ्या मार्केटमध्ये कैरी नाही आहे म्हणते, असं असते काय?
आहे ना कैरी.
कैरी आहे का आपल्या पाशी? चला, फायनली आपल्या गोपी दादाजवळ कैरी भेटली. दाखवा कैरी.
आहे ना आपल्या पाशी, आंध्रे ठेवेल आहे, आंध्रे.
अंदरे कुठे?
आहे ना आंध्रे. किती पाहिजे तुले?
10 रुपयाची द्या मग.
त्या कैरी द्या.
हा बरं, शेवटी कामात आला ना आपला गोपी दादा. पुऱ्या मार्केटमध्ये कैरी नाही आहे, पण आपल्या गोपी दादापाशी कैरी भेटली आपल्याला. आता जेवण चांगलं होईन माया. 10 रुपयाचे 2 कैरे.
अरे एकच भेटू.
10 रुपयाची एकच कैरी भेटते, पण याने मला 2 दिल्या. वावर किती चांगले लोक आहेत.
बड़ा हरामी हो बेटा।
अरे जेवण होते आता मस्त माया. आणि पावभर लसण करून टाका.
ना तेरी कैरी का.
ठेवून लगेन बा बरोबर.
लसण टाकून दे आपला, असा लसण भेटणार आपल्या पाशी.
हो पा, गोपी दादापाशी लसण.
फ्राय करा, काही करा.
काही करा. तर दमलं, आपल्याला कैरी भेटली तेच लय झालं आपल्यासाठी. आता जेवण चांगलं होईल. तुम्ही जेव्हा असं कैरी खात जा, म्हणजे जेवण चांगलं होते त्यांना. आता मी जातो घरी, जेवण करतो आणि तिथून जावं लागतं मग. ते ना आपल्याला बोलावलं, ते मध्ये हापूस आंबे आहेत. एक मिनिट थांब रे लक्ष्मीकांत. हो हो.
की मंगाया हमने भी टाइट था और यहाँ लगाया नहीं.
क्या बोल रहे, क्या बोल रहे?
हापूस आम, हापूस ओरिजिनल.
हापूस आंबा है अपने पास.
हाँ, रत्नागिरी का.
वो क्या किलो रहता फिर?
वो किलो से नहीं, डजन से आता.
क्या डझन रहता?
1500 रुपये डजन. बाजार है ना, बाजार.
1500 रुपये डझन. आंबे कोणते आहेत ते? हापूस. हापूस आंबे दाखवा, पाहू द्या बरं. हो, सबस्क्रायबर भेटले आपली इथं, धन्यवाद.
येऊन राहिलं ना ते.
हो हो. पहा मित्रांनो, आपल्यासाठी त्यांनी स्पेशल पेटी आणली, ती पेटी उकलाले. हा आहे तो नाही. अच्छा, हे रत्नागिरी हापूस आंबा आहे नाही? बढिया आंबा आहे. वा, हे 1500 रुपये डझन राहता नाही? घेऊन जाऊ आम्ही नंतर. पाहिले तुम्ही आंबे, रत्नागिरीचे आंबे आहेत म्हणते ते, हापूस आंबे आहेत, 1500 रुपये डझन.
जलवा है हमारा यहाँ.
पाहिले ना, पाहिलं ना हापूस आंबा आहे ना तो. अपने को चाहिए था खरबूज, खरबूज चाहिए था अपने को. कितने का है, कितने का है खरबूज?
एक नहीं आता, किलो से 50 रुपये किलो.
50 रुपये किलो. किलो भर है कितने?
किलो से आता हो, गिन के आएगा ना.
देखो बोले खरबूज है ना?
खरबूज है ना, क्या तुमको क्या दिख रहा है?
द्या ना, किती भरते पाच.
अर्धा किलो.
अब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
खरबूज घेतला आपण आता फायनली.
तर लक्ष्मीकांत गेला, मी इथूनच चाललो आलो. मी आज शेवटी मला मास्क लावायला लागलो तोंडाले. आपले सबस्क्रायबर भेटलेले आहे तिथं रसवंतीवर. बोला दादा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद दादा, असा सपोर्ट ठेवा तुमचा. घे रसवंती घे, घ्या ना, पेले का तुम्ही? हां, कधीपासून चालू केली गाडी?
हे आता 5-6 दिवस झाले.
5-7 दिवस झाले नाही?
हा.
बरं, चांगला आहे. काय रुपये ग्लास आहे मग?
10 रुपये.
घे ना मग आपल्यासाठी.
घेतो ना.
आणि हे नाही का आपलं काय, फक्त पायनॅपलच आहे की मँगोही आहे?
नाही, पायनॅपल आहे.
फक्त पायनॅपल आहे.
मँगो महाग आहे ना.
हो का? मँगो काय महाग आहे आता?
300 रुपये किलो.
बाबा बाबा, जाऊ दे आपला ह्याच घे. ग्लास तसा सजवून दिला एकदम त्यानं, पाय ना तू इथं जीवाराच येते काय.
A few moments later.
माया मोबाईलातलं रिचार्ज संपलं की मला एवढे कंपनीचे कॉल आणि मेसेज येतात, जसं की मी रिचार्ज नाही केलं तर याची कंपनीच बंद पडून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, आता माझं सध्या जेवण झालं. तर आता मम्मी आणि मी आम्ही चाललो होतो पहिले काकाच्या इथं, तिथून मग चाललो आम्ही आता भागवत ऐकायला गौरक्षणमध्ये. 2 दिवस झाले तुम्हाला सांगू राहिलो मी. आज फायनली आज कसं तरी मम्मीले मस्का लवलो लवलो कसं तरी हो म्हटलं तिनं आता.
चला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तर मित्रांनो, मी निघालो, छोट्या मम्मी मागून येऊन राहिले. चला तिकडे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
व्हिडिओ काढून मी गळी झटकतो ना. महाराजची एंट्री झाली का तिथं?
हो, 2 वाजताच पोहोचले मला.
कधी? 2 वाजताच पोहोचले का महाराज?
हो,
बरं, आपल्याला महाराजची एंट्री घ्यायची होती ना त्याच्यात.
उद्या घेऊ आता.
आता उद्या तर घेऊच म्हणा, पण आज आपल्याला पब्लिकला दाखवायचं होतं ना आपल्या अकोल्यातला ब्लॉग पूर्ण, तिथं कसं आहे कार्यक्रम, भागवत आहे. आज 2 दिवस झाले ना त्याचे चालू आले.
हा, 3 दिवस झाले. 10 8 जण आले.
किती जणांना सोडून आले तुम्ही तिथं सध्या? फॅमिली म्हणजे फॅमिली मेंबर सगळे?
हा, फॅमिली मेंबर.
बरं चला, आम्ही जातो आता. तर आम्ही पोरं तर तयार झालो, पण मम्मी आणि काकू अजून तयार व्हायला टाइम लागते थोडासा. तर लवकर जाऊ, 2 वाजून गेले. तिथं महाराजची एंट्री झाली म्हणतात ते दादा सांगत मगाशी. सांगा आता, तर तुम्हाला भागवत दाखवून मी आता काय करू, भागवत दाखवतो पुरं, पण शेवटून भागवत झाल्यावर आपल्याला महाराजचं दर्शन झालं पाहिजे. महाराज म्हणजे तुम्ही पायसान तर अरे एक काम कर, छोटून दर्शू समोर बसते, मी मागं बसतो त्यापाशी. होय छोट्या समोर तू. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता निघणार आहोत तिकडे जासाठी. काय झालं मग दादूला? दादू रडून राहिला.
हे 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 काढ घे. या या. हे काढून टाक, हे काढून टाक जॉकेट.
नाही नाही,
दादा दादा इकडे पाय दादा.
का मग दादू, काय झालं मग तुला?
इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
तर मित्रांनो, आम्ही सध्या आपल्या मारुती संस्थांवरून निघालो. आम्ही सध्या आता आपल्या दर्यापूर रोडवर. तर इथून सरळ आम्ही आता चाललो गौरक्षणवर. तर मित्रांनो, आम्ही सध्या पोहोचलेलो आहोत गौरक्षणवर. आपले काय उमलत नाही.
चालू झालं वाटते भागवत. आवाज तेवढ्या जोरात जोरात दूर आला मित्रांनो.
राधे श्याम जय.
सुस्वागतम सुस्वागतम चालू आहे इथं.
पहले से कुछ सुधार आया. आगे वाले तो सभी लोग गा रहे थे, जरा पीछे वाले लोग अभी भी नहीं गा रहे. कल्याण करता है. साथ ही है मित्र गंगा के चरविंद तक,
आल्या आल्याच आपल्याला महाराजांचं नाव दिसते, पंडित श्री शशिशेखरजी महाराज.
अर्धांगिनी बढ़े केवल मकान तक, बेटा भी हक निभाएगा तो.
हो, तुम्ही तिकडून जा.
जय सिया राम जय जय सिया राम,
जय हो राम, जय सिया राम, जय जय सिया राम,
जय जय सिया राम.
जय जय सिया राम.
भगवान ने जो सुना, उस समय भगवान रुक्मणी जी के साथ भोजन कर रहे थे, लेकिन जैसे ही गजराज की पुकार सुनी, और ऐसी पुकार, करुण पुकार, भगवान ने रुक्मणी जी से कहा अब मैं जाऊंगा. कहाँ जा रहे हो, कहाँ जा रहे हो प्रभु? मैं जा रहा हूं, मेरा भक्त मुझे पुकार रहा है, मैं जाऊंगा. भोजन तो कर लो, मगर सबका पांव पकड़े हुए है. आज जिसने अभिमान किया उसका भी पांव पकड़ लिया. गजराज डूबने लगे. भगवान से प्रार्थना करते हैं, हे गोविंद राखो शरण, अब तो जीवन हारे.
हे गोविंद
अब तो जीवन
चला इकडे थोडीशी शूटिंग घ्यायची आपल्याला मित्रांनो. नाही नाही.
नाही.
नाही. जो मेरे चरण पकड़ता है, जो मुझे प्रणाम करता है, उसका उद्धार मैं बाद में करता हूँ. जो मेरे चरण पकड़ता है उसका उद्धार मैं बाद में करता हूँ, लेकिन जो मेरे भक्त का चरण पकड़ ले उसका उद्धार सबसे पहले. ऐसे ही राजा अजा
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण महाराज झांसी से. हाँ, झांसी.
अवधपुरी
झांसी से आ गए. कितने जने आप टोटल? 13 लोग. हाँ, 13 लोग. 13 लोग हैं टोटल.
अवधपुरी रघुकुल बनी राम.
चलो.
हमारे यहाँ हाँ बिल्कुल अवश्य तुरंत हाँ कहाँ चलना
मित्रमैत्रिणींनो, हे जे डेकोरेशन दिसू राहिलं तुम्हाला, पडदे गिरदे स्टेज, हे सगळं आपलंच आहे, काही विषय नाही.
बताया नहीं ग्वालिंदे.
कन्हैया लाल की.
पंचीरावा हो पंचीराने ओढून जाजो पावागडी रे, पंचीराने ओढून जाजो पावागडी रे, मारी महाकाली.
बांके बिहारी लाल की
जय हो,
नंद के लाला की
जय हो.
कौन को दे हाथी घोड़ा, कौन को दे पालकी,
कौन को दे हाथी घोड़ा, कौन को दे पालकी.
आनंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की,
के आनंद भयो जय कन्हैया लाल की,
जय कन्हैया लाल की, जय हो गोपाल की,
जय कन्हैया लाल की, जय हो गोपाल की,
हो जय कन्हैया लाल की, जय हो गोपाल की, जय
कन्हैया लाल की, जय हो गोपाल की.
हो नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद के आनंद
श्री कृष्ण भगवान तभी रोने लगे. हाँ मत रो कान्हा उआ उआ,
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 तोहे समझावे सुनंदा बुआ,
तोहे समझावे सुनंदा बुआ,
जियो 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 श्याम लाला, जियो श्याम लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला.
हो श्याम लाला जियो श्याम लाला, हो खिली तेरी पगड़ी रंग काला,
जियो श्याम लाला, जियो श्याम लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला.
हाँ पीली त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे.
मित्रांनो, गौरक्षणचा गोल फेरा मारणं चालू आहे. सध्या 450 500 गाय आहेत समजा आपल्या गौरक्षणमध्ये, पाहू शकता तुम्ही. सहसा महाराजांना भेटायला एंट्री कोणालाच नसते, पण आपल्याला जवळून एंट्री भेटली हेच लय म्हणा.
तर अशा प्रकारे मित्रांनो भागवतचा आता आजचा कार्यक्रम आटोपला. असं अजून टोटल 4 दिवस आहे मोजून, म्हणजे 7 दिवसाचा कार्यक्रम आहे आपल्या गोरक्षणवर. तर हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून तर सांगाच. आणि आता पाहतो ब्लॉग कंटिन्यू चालते काय तर, पण तुम्ही व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा पण मला. हा. पण मेन म्हणजे एवढ्या मोठ्या महाराज सोबत आम्ही त्याच्या समोर होतो त्या गोरक्षणच्या. अचानक ते काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगतो मी. हे बा, इकडून महाराजांची एंट्री होऊन राहिली, पण त्याच्या मागे इकडून लय लोक होते. मग मला एक आयडिया सुचला, मी आपल्याकडे इकडून झाले पुढे इकडच्या दरवाजातून महाराज इकडूनच येतील, कोण कसा मोठा फेर आहे, लय मोठा फेर आहे. मग अचानक इकडून मी पळत गेलो एकदम, पण काही सुचे नाही बा त्याच्यासमोर बोलताना काय बोलावं काय नाही, एवढे मोठे महाराज आणि आपण काव ना त्याच्यासमोर. तर असं झालं ते. चला आता माझ्या घरचे कुठे गेले, आम्ही कुकडे आहेत आता सध्या. तर मित्रांनो आम्ही सध्या निघालो, ट्रॅफिक एवढं जाम व्हायला तुम्हाला काय सांगू समजून नाही झालं. शेवटी काकानं गाडी काढली. म्हणजे बा सगळे पैदलवारी भक्त लोक सगळे चाललेले आहेत, पाहू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे. बेकार पोचलो मित्रांनो आम्ही फायनली. हा तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा व्हिडिओ संपला. कसा वाटला नक्की कमेंट करून तर सांगाच तुम्ही, आणि काही चुकलं असेल तर माफ करा. व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी होता. आणि तुम्हाला जर पूर्ण म्हणजे भागवत पाहायचं असेल तर याच महाराजांचं स्वतःचे चॅनल आहे, मी त्यांच्या चॅनलची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन पूर्ण त्याचं तुम्ही म्हणजे भागवत पाहू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा तुम्ही, लाईक कमेंट जे काय आहे ते सगळं करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका. भेटू पुढच्या अजून चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.